मला समजा आता काय एखादी माहिती हवी आहे, तर ती माहिती घेण्याची प्रोसेस काय असू शकते?
हां.
म्हणजे मला तो ऑनलाईन अर्ज करायचा असतो, ऑफलाईन जाऊन कुणाला भेटायचं असतं, त्याचा खर्च किती असतो, ती माहिती देण्यासाठीची त्याच्या काही टाईमलाईन्स त्या अधिकाऱ्यांवरती असतात का, की इतक्या वेळात ती मला माहिती प्रोव्हाइड करून द्यायची, असे काही नियम या सगळ्यातले आहेत का?
R T I कुठल्या फॉर्मॅटमध्ये अर्ज करायचा असा फॉर्मॅट प्रिस्क्राईब नाही.
अच्छा.
तुम्ही साध्या कागदावर तुमच्या हस्ताक्षरात वरती एक लाईन लिहायची आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच प्रमाणे केलेला अर्ज, त्याला दहा रुपयाचं तिकीट लावायचं आहे. ज्या विभागाची माहिती तुम्हाला हवी आहे त्या विभागाच्या तिथे पी आय ओ असतात, पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर, माहिती अधिकारी असतात. त्या माहिती अधिकाऱ्याचं टायटल टाकायचं, तुमचं तुम्हाला नाव माहिती असण्याची आवश्यकता नाही.
अच्छा.
तुम्हाला नगरपालिकेच्या बांधकाम विभागात अर्ज करायचा आहे, मग माननीय जनमाहिती अधिकारी, नगरपालिका बांधकाम विभाग, विषय.
हं. हो.
मग तुम्हाला ज्या बिल्डिंगचे माहिती पाहिजे, तुम्ही समाज मंदिर बांधलेलं आहे, हे समाज मंदिर तीन वर्षापूर्वी बांधलेलं होतं आणि त्याला भगदाडं पडलेले आहेत, अत्यंत विघ्न अवस्थेत ते आहे, त्याला वाटत नाही हे तीनच वर्ष झालेले आहे असं असं तुमच्या लक्षात आलं.
हं. हं.
तर या बिल्डिंगच्या बांधकामाकरता कुठला कंत्राटदार होता, किती पैसे खर्च झाले, त्याच्यावर वॉरंटी पिरियड किती होता, की ही बिल्डिंग इतक्या दिवस चांगली उभी राहील असं, कारण की कंत्राटामध्ये हे सगळंच्या सगळं दिलेलं असतं की for how many years is the warranty, ती तुम्ही चेक करू शकता.